Sangli जिल्हा परिषदेकडून निघाली तिरंगा सायकल रॅली. जिल्हाधिकारी, पोलीस प्रमुख, सीईओ, आयुक्त यांचा तिरंगा सायकल रॅलीत सहभाग. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत SANGLI जिल्हा परिषदेकडून आज तिरंगा सायकल रॅली काढण्यात आली आणि या सायकल रॅलीमध्ये जिल्हाधिकारी राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि जिल्हा परिषद सीईओ तृप्ती धोडमिसे यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला. विश्रामबाग येथील क्रांतिसिंह नाना पाटील चौकातून आयुक्त शुभम गुप्ता यांनी ध्वज दाखवत सायकल रॅलीला सुरुवात केली. त्यानंतर मार्केट यार्ड, पुष्कराज चौक, राम मंदिर, काँग्रेस भवन मार्गे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे या तिरंगा रॅलीची सांगता झाली. रॅलीमध्ये वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांसह शिक्षण विभागाचे अधिकारी, कर्मचारी तसेच अनेक शाळांचे विद्यार्थी सहभागी झाले होते.
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाने आपल्याला सर्व जिल्ह्यांना, प्रशासकीय विभागांना दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या काळामध्ये हर घर तिरंगा हा उपक्रम राबवण्याचे सांगितलेले आहे. त्या अनुषंगाने जिल्हा प्रशासन SANGLIच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे. या कार्यक्रमांमध्ये तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा मेला इत्यादींचं आयोजन करण्यास सांगितलेले आहे. त्या अनुषंगाने आपण सर्व विभाग आणि सर्व तालुक्यांना तसे निर्देश दिलेले आहेत. तशाच पद्धतीने कार्यक्रम खाली तालुक्यांमध्ये देखील होत आहे. आज देखील नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आपण तिरंगा सायकल रॅलीचे आयोजन केले होते. विश्रामबाग चौक ते छत्रपती शिवाजी स्टेडियम या रॅलीमध्ये माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय पोलीस अधीक्षक तसेच माननीय आयुक्त साहेब महापालिका हे देखील सहभागी झाले होते. दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या तीन दिवशी घरोघरी तिरंगा लावण्याचे शासनाने आवाहन केलेले आहे. तर तर मी देखील जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व SANGLI जिल्ह्यातील रहिवाशांना आवाहन करते की दिनांक तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट रोजी आपण घरोघरी तिरंगा फडकवावा. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.